मी doctor Naman Mahesh Shah, Sarvahit hospital medical research सेंटरचं चेअरमॅन आहे. अ, साधारण आज दुपारी एक दीड वाजता अ, श्रीनिवास मंधाना, अ, स्मृती मंधानाच्या वडिलांना छाता अ, डाव्या बाजूला छातीत दुखण्यामुळं अ, अ, अर्जंट इमर्जन्सीमध्ये सर्वहित हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. त्यांना माइल्ड हृदयाचा धक्काचे लक्षण सगळे आहेत. अ, त्याचे सगळ्या चाचण्या चालू आहेत. आमचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रोहन थानेदारनी पण बघून त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं आहे. सध्याची परिस्थितीच्या हिशोबानं त्यांचं बी पी जरा जास्त झाल्यामुळं अ, हृदयाचे ठोके पण जास्त वाढलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये राहण्याची गरज आहे आणि यामुळे सगळीच सगळ्याच प्रकारची ट्रीटमेंट चालू आहे. सध्याची कंडिशन स्थिर आहे, पण एक दिवस दोन दिवस स्टेबल व्हायला अजून लागतील. त्यांच्या रक्ताच्या तपासण्यामध्ये कार्डियाक एन्झाईम्स जे असतात ते थोडे वाढलेले असल्या असल्यामुळं त्यांना continuous E C G monitoring करून गरज पडली तर एन्जिओग्राफीचीही गरज आपल्याला करावी लागेल. सगळ्याच पद्धतीची तयारी आम्ही ठेवलेली आहे. सध्याची कंडिशन स्थिर असून आपण एक दिवस रात्र आज ऑब्झर्व करून उद्या पुढचे काही निर्णय घ्यायचे असेल ते आपण फॅमिलीशी डिस्कस करून करूया.
त्याची घरचे कोण आले होते इथं?
घरचे सगळे इकडेच होते. अ, जे महत्त्वाचे जे अ, फॅमिलीचे लोक होते ते सतत त्यांच्या अ, आजाराबद्दलची माहिती आमच्याकडनं घेत आहेत आणि आमची पूर्ण टीम त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सतत तयार आहे.
खरं तर दोन तीन दिवस कार्यक्रम सुरू होते, जागरण, नेमकं कारण काय असू शकतं?
कशामुळं कशामुळे झालं असेल काय?
कारण.
कसं आहे, लग्न अ, हा सगळा कार्यक्रम कसा असतो, मानसिक आणि शारीरिक पद पद्धतीनं जरा स्ट्रेसफुल असतो. अ, त्यांना बाकीचे पूर्वीची काही आजार नव्हते तरी या अशा वेळेस थोडं इमोशनल किंवा मानसिक अ, शारीरिक ताणतणावाच्यामुळं हार्ट अटॅक येऊ शकतो, कुठल्याही व्यक्तीला येऊ शकतो. त्यांची ओ ओव्हरऑल आरोग्य चांगली आहे, पण अ, छातीत तीव्र प्रकारे दुखून माइल्ड हार्ट अटॅकचेच सगळे लक्षण आहेत आणि त्याचीच ट्रीटमेंट सगळी चालू आहे.